टाळ्या वाजवायचे. एक मिनिट जरा हार घ्या, टेप घे, टेप घे. होत आहे, आपण सर्वांनी पुढे यायचंय.
जरा जागा द्या रे इथे. ए, जरा जागा खाली करा.
या ठिकाणी प्रथमतः या पवित्र वास्तूचं नावाचं अनावरण होईल. आदरणीय योगेशजी पाटील साहेब, तकदीरजी काळन साहेब, रोहितजी भोईर साहेब, त्याचबरोबर राहुलजी कामत साहेब आणि आमचे माजी नगरसेवक आदरणीय प्रभाकरजी जाधव साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी या नावाचं अनावरण होईल. या ठिकाणी भंतेजींचं आगमन झालेलं आहे. पंचशील महिला मंडळाने, महिला मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचं या ठिकाणी पुष्पाच्या वर्षावाने स्वागत करायचे. हॅलो, या ठिकाणी प्रथमतः नावाचं अनावरण होईल. मी आता या ठिकाणी साहेब योगेश पाटील साहेब, तकदीरजी काळन साहेब, रोहित भोईर साहेब, प्रभाकरजी जाधव साहेब, राहुलजी कामत साहेब, त्याचबरोबर भगवानजी पाटील साहेब आणि निवृ-, निवृत्ती पाटील साहेब यांनी पुढे यायचं आहे आणि या सर्व मान्यवरांना विनंती करण्यात येते की आपण या ठिकाणी स्थानबद्ध व्हायचं आहे. आदरणीय सुंदर
माझ्यासोबत म्हणू शकता पुष्पपूजा. वनगन्धं गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनीन्द्रस्य श्रीपादसरोरुहे. पूजेमि भूतं कुसुमेन नेन पुण्येन मेतेन लभामि मोक्षं. पुष्पं विरायति यथा हि धम्मे कायो तथा याति विनाशभाव घनसारप्रदीपेन न तमदर्शिना.
तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकायवदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनागन्धेन पूजयामि तथागतं। बुद्ध धम्माच सङ्घं सुगततनुभवा धातुमो धातुवके लङ्काय जम्बुदी।